हिंदुत्वाचा धगधगता विचार कृतीत उतरवणारे हिंदू नायक, हिंदुत्वाचा ज्वलंत आविष्कार, उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी यांचं या श्री सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे या मंचावर आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत करते. आणि आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, हिंदुत्वाचे धगधगता विचार कृतीत उतरवणारे हिंदू नायक, हिंदुत्वाचा ज्वलंत आविष्कार असणारे उत्तर प्रदेशचे जिगरबाज मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथ या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. याचबरोबर अध्यक्ष माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्यासह भाजपच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी या मंचावर सत्कार संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय श्री योगी आदित्यनाथजी यांचा सत्कार या मंचावर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं माननीय श्री नरेंद्रजी काळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. आणि यानंतर या ठिकाणी मी मंचावर आमंत्रित करते.
भारत माता की.
जय श्रीराम. सगळ्यांनी हात वरती करायचा, दोन्ही मुठ्ठी घट्ट आवळा. जय श्रीराम, जय श्रीराम.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.